ही आमची मोठी आत्या. आमचं दोघीचा एकच माहेर आहे आणि ही मी पण माहेरीन गणपतीला वस्तीला आलो आणि ही पण वस्तीला आले. आणि आमचं बाबा, ही आमची आई.
साऱ्या आता पंधरा दिवस जाऊ पुन्हा. आठ दिवस विशाल दया, आठ दिवस म्हणजे दया, आठ दिवस तल्यावर औसा औसा रोजा
नमस्कार मंडळी, तर ही माझी आत्या आहे आणि हिचा सत्याहत्तरवा बड्डे आहे. आत्या, कसं वाटतं तुला बड्डे आहे?
आणि माझी भाची आहे, ही भाची मला विसरत नाही. तेव्हा पण माझ्या प्रसंगाला माझ्या घरी येतच, त्यांची वस्तू आणली तरी मला जेवण येतं.
आम्ही एकाच गाव ना, एकत्रच राहतो ना. आत्या पण अं, मला जीव लावतो भरपूर ना आत्या.
हा, तो माझं जाम प्रेम आहे, येतच माझ्या घरी. त्यांची पण आवश्यक वस्तू असली का घेऊन येतं.
चालू आहे. ही आमची छोटी दीदी, दीदी, दीदी. उचकी लागली तिला. आमची छोटी दीदी आहे ही. ही माझी मामी. ही पण मामी. ही माझी ही माझी मामी.
पक्के वर्ष मध्ये ते कंची
ही पण माझी मामी. या सगळ्या माझ्या मामी.
हा.
मग आमचा छोटा बाबू कुठे आहे? सगळ्या माम्याच आल्या. आमच्या आत्याचा पोऱ्या.
फोन कर, फोन कर.
माझा भाऊ, माझा भाऊ.
हा? येतोय.
तो भाचा, ती बहिणीस, ही बहिणीस, ही बहिणीस, तो भाऊस, यो नाना आणि यो भाचा. मारवी हाय कर, मोक्षा हाय कर.
जेवलास?
यांचं केट गायब होईल आणि पत्ती शालाला ना, म्हणून डिस्कशन चालले त्यांचं.
नाही
दोन आणि दोन बस होईल. नवीन दोन नवीन आण.
नाना कशा आहेत?
मावा बी आले जा,
नानाच्या स्टोऱ्या तुम्ही ऐकल्याच असतील. बरेच जणांनी तुमची हॉरर स्टोरी ऐकल्या.
आम्ही गणपतीला आलो ना, एकत्र जमतो आणि आमची भाची आम्हाला सगळ्यांना सपोर्ट करते.
नाचतो ना पंजाब सांग.
नाही तर मजा नाही आम्हाला.
हो. ही पण माझी ताईच आहे. ही आमची ना आत्याची मुलगी आहे ही. ताई ही गावान असते.
ही माझी भाचीच आहे ना, जाम जीवाची आहे हो.
हो.
ही आमची मावशी आहे, खूप प्रेमळ आहे.
कामावर.
किती वर्ष?
ही कशी असते समोर? बस, डायबिटीज वाढू आला त्याचा. नाही का नशीब.
हा नाना बोल. हा नाना.
आपापली जागा धरा. नाही, बाजूला नाना गाणं बोलणार आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Happy birthday to you. बार बार दिन ये आए, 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 तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Bye.
या ताई.